सर्वांना जय भारत. तुम्ही पाहतात राष्ट्रभारती. बातम्या ही शिक्षण क्षेत्रातील. Sangli जिल्ह्यातील जत तालुक्यात बैसर्गी जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी पत्र्याच्या शेडमध्ये बसत आहेत. बैसर्गी जिल्हा परिषद शाळा ही पत्र्याच्या शेडमध्ये भरत असल्याने सर्वत्र शिक्षण क्षेत्राविषयी नाराजी व्यक्त होत आहे. इकडे महाराष्ट्र राज्याने देशभरात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला असला तरी शिक्षणाची दुरावस्था झालेली पाहून भारतीय माता महासत्ता कसा होणार असा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होत आहे. एकीकडे शिक्षकांच्या दर्जाविषयी भाषेवरून राजकारण चांगले पेटले असताना मात्र या बैसर्गी जिल्हा परिषद शाळेच्या दुरावस्थेकडे कोण लक्ष देणार हाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. शिक्षण विभागाकडून कोणती पावले उचलली जात आहेत हेच आता आगामी काळात पाहावे लागेल.